नांगोळे तालुका कवठेमहांकाळ येथील एकाच कुटुंबातील चार जणांनी विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. यात कुटुंबातील दोन महिलांचा मृत्यू झाला असून दोघांची प्रकृती चिंताजनक बनली आहे. रमेजा अलाउद्दीन पाटील वयवर्ष पंचेचाळीस, काजल समीर पाटील वयवर्ष तीस, दोघंही राहणार नांगोळे यांचा मृत्यू झाला. तर समीर अलाउद्दीन पाटील वयवर्ष पस्तीस आणि अलाउद्दीन मकबूल पाटील वयवर्ष पंचावन्न या दोघांना उपचारासाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात दाखल केलं आहे. शुक्रवारी दुपारी ही घटना उघडकीस आली. आर्थिक विवंचनेतून चौघांनी हा टोकाचा निर्णय घेतला असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. सामूहिक आत्महत्या करण्यामागचं नेमकं कारण अस्पष्ट असून कवठेमहांकाळ पोलीस कसून तपास करत आहेत. नांगोळे गावातील पाटील कुटुंब ढालगाव रस्त्यालगत वास्तव्यास होते. अलाउद्दीन पाटील यांच्या आई शुक्रवारी शेतातून घरी आल्यानंतर त्यांनी घरातील सदस्यांना आवाज दिला, परंतु आतून प्रतिसाद आला नाही. घरातील कुणी बाहेर येत नसल्याचं पाहून त्यांच्या आईनं घरात जाऊन पाहिले असता घरात मुलगा, सून, नातू व नातसून निपचित अवस्थेत पडल्याचं दिसताच त्यांना धक्का बसला. त्यांनी आरडाओरडा करून शेजारी लोकांना बोलावून घेतलं. त्यानंतर सर्वांना तातडीनं दवाखान्यात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी तपासणी केली असता रमेजा पाटील व काजल पाटील या दोन्ही महिलांचा मृत्यू झाल्याचं त्यांनी सांगितले. तर समीर पाटील, अलाउद्दीन पाटील हे दोघे अंत्यवस्थ असल्यामुळे त्यांना मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सरबतामधून विष घेतले. घटनास्थळी पोलिसांनी पाहणी केल्यानंतर त्यांना चार ग्लास व लिंबू आढळले. विषारी औषधाची बाटलीही त्या ठिकाणी आढळल्याचं पोलिसांनी सांगितले. लिंबू सरबतमधून चौघारी औषध प्राशन केल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. जादूटोण्याचा प्रकार घडला होता. अलाउद्दीन पाटील यांच्या घराशेजारी पंधरा दिवसांपूर्वी काही अज्ञात लोकांनी जादूटोण्याचा प्रकार केला होता. त्यांच्या घराशेजारी बिबे, बाहुल्या, टाचणी टोचलेले लिंबू, नारळ अशा वस्तू आढळल्या होत्या. जादूटोण्याच्या या प्रकारामुळे पाटील कुटुंबीय गेल्या पंधरा दिवसांपासून भयभीत होते. सामूहिक आत्महत्येच्या प्रकरणामुळे गावात याची चर्चा सुरू होती.